नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता मी घरातलं सगळं काम वगैरे आवरून मी शिलाई कामाला सुरुवात केलेली आहे. आणि इथे बघा, हे का 3 ब्लाऊज काल मला शिवण्यासाठी आले होते. तर एक साडी आहे आणि याच्यात 3 ब्लाऊज आहेत. तर ही जी साडी आहे ते बघा, साडी दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे साडी आहे, हाफमध्ये प्लेन आणि खालच्या साईडला पूर्ण अशी पेंट केल्यासारखी आहे. तेथे बघा, अशी ही सिल्क साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. आणि याच्यात हा ब्लाऊज निघालेला आहे. इथे बघा, अशा प्रकारे पूर्ण प्लेन असा ब्लाऊज आहे, फक्त बॉर्डर अशी आहे त्याला. आणि हे जे दोन बाकीचे दुसरे ब्लाऊज होते त्यातला हा पण सिंपलच ब्लाऊज आहे, काठपदराची सिल्क साडीवरचा ब्लाऊज आहे. आणि हा जो आहे तो आरी वर्क केलेला ब्लाऊज आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याच्यावर आरी वर्क केलेला आहे, दिसतंय. हे हातासाठी आरी वर्क केलेलं आहे इकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला. इथे बघा अशा प्रकारे दोन, आणि गळ्यासाठी पण इथे वर्क केलेलं आहे, ते पण दाखवते मी. तर इथे बघू शकता खूप सुंदर असं गळ्याला वर्क केलेलं आहे. तर आता आज दिवसभरात हे 3 ब्लाऊज कटिंग करून आपल्याला स्टिच करायचे आहेत. तर हे ब्लाऊज मला मंगळवारी द्यायचे आहेत. आज आहे सोमवार, म्हणजे उद्या संध्याकाळी मला हे ब्लाऊज द्यायचे आहेत. तर मी आज दिवसभरात हे 3 ब्लाऊज स्टिच करणार आहे. आणि तुम्हाला जर ह्या आरीवर्कच्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर मला तसं कमेंट करून सांगा, मी याचा तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आता मी चला मी कटिंग करून नंतर स्टिचिंग करायला घेते. तर इथे बघा, त्यातला हा जो जांभळ्या कलरचा ब्लाऊज होता सिंपलवाला, तो मी इथं कटिंग करायला घेतला होता. तर इथे बघा, त्याच्यासाठी मी 1 मीटर अस्तर घेतलेलं होतं. आणि हा जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यात 2 बॉर्डर आलेल्या होत्या. एक म्हणजे आपण दोन्ही साईडला प्लेन बॉर्डर दिलेली होती आणि एक आहे ते आपली जशी बॉर्डर असते साडीला कॉपर कलरची किंवा गोल्डन कलरची, त्याप्रमाणे बॉर्डर दिलेली होती. मग मी कस्टमरला विचारून घेतलं की त्यांना हाताला कुठली बॉर्डर पाहिजे, की ब्ल्यू कलरची पाहिजे की त्यांना ही कॉपर कलरची आलेली आहे ती पाहिजे. तर कस्टमरने सांगितलं की ब्ल्यू कलरची मोठी बॉर्डर आहे ती हाताला पाहिजे. मग ही बॉर्डर शिल्लक राहत होती, तर ह्या बॉर्डरपासून मी पाठीमागच्या गळ्यावर खूप सुंदर अशी मटक्या गळ्यामध्ये डिझाईन बनवली आहे. आणि तुम्ही जर ती डिझाईन बघितली नसेल तर ती शॉर्ट्समध्ये मी अपलोड केलेली आहे, तुम्ही एकदा चॅनलला व्हिजिट करून ती डिझाईन तुम्ही नक्की बघा. आणि पुढच्या गळ्याला पण मटका गळाच्या व्हिडिओमध्ये म्हणजे या ब्लाऊजला मी केलेला आहे. तर पुढच्या गळ्याला पण मी ह्यातली थोडीशी बॉर्डर शिल्लक राहिलेली होती, ते मी पुढच्या गळ्याला पण खूप छान अशी त्याला ही बॉर्डर लावलेली आहे. ते एकदा व्हिडिओ नक्की चेक करा. ते सगळ्यात अगोदर मी ब्लाऊज कटिंग करायला घेतलं होतं.
तर इथे मी पूर्ण जसं मापाचा ब्लाऊज होता त्याप्रमाणे पूर्ण मापं टाकून ह्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग करून घेतलेली होती आणि स्टिचिंग करून घेतली, कारण मला एकच दिवस होता शिवायला आणि एका दिवसात तिन्ही ब्लाऊज कंप्लीट करून घ्यायचे होते. त्यामुळे मी फक्त एकाच ब्लाऊजचा व्हिडिओ शूट केला आणि दुसऱ्या ब्लाऊज जो होता ऑरेंज कलरचा त्याची फक्त मी बॅक नेक डिझाईन आहे ती शूट केलेली आहे आणि जो आरी वर्कचा होता तो शूट करायला भेटलाच नाही, कारण अर्जंट द्यायचं होतं लगेच.
तर इथे बघा, हे तिन्ही ब्लाऊज माझे आता शिवून झालेले आहेत. इथे बघा, हा वर्क केलेला ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला होता तो पण शिवून झालेला आहे. आणि हा सिंपल आपला पॅच वर्क ब्लाऊज होता, पुढे पण मटका गळा आहे, यात तुम्हाला दाखवते मी. या ब्लाऊजला इथे बघा पाठीमागे जी लेस काढली होती ती मी गळ्याला लावलेली आहे, पाठीमागेही मटका गळा आहे. आणि ह्याच्यात वेगळं म्हणजे मी ह्याला ब्लाऊजला पुढे पण मटकाच गळा कस्टमरने द्यायला सांगितला होता, त्याचप्रमाणे मी ह्या ब्लाऊजला पण पुढे मटका गळा दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता एका साईडला जी आपली ओपन साईड असते त्या साईडला मी इथं साडीची जी लेस राहिली होती ती बसवलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला पण खूप सुंदर असा लुक आलेला आहे. आणि इथे बघू शकता ह्या पफ स्लीव्ज मी बनवलेल्या आहेत इथे बघा अशा प्रकारे. आणि हा फोर टक्स ब्लाऊज आहे, असा पूर्ण ब्लाऊज आपला बनवून रेडी झालेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज आपला बनवून तयार झालेला आहे.
आणि इथे बघा हा आहे आपला दुसरा ब्लाऊज. तर याला बघा पाठीमागे अशा प्रकारे बोटनेक केलेला आहे, बघू शकता तुम्ही असं बोटनेक केलेला आहे. आणि पुढे पण हा फोर टक्सच आहे, तिन्ही पण ब्लाऊज आपले फोर टक्सचेच आहेत. बघू शकता खूप सुंदर असं ब्लाऊजची फिनिशिंग आलेली आहे आपल्या. आणि इथं याला पण हाताला मी पफ स्लीव्ज केलेले आहेत, कारण कस्टमरने तसे सांगितले होते. आणि ते दोन ब्लाऊजला पुढे पण मटका गळा आहे आणि एका ब्लाऊजला जो आहे तो पुढे आपण गोल गळा केलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही पुढे पण याला आपण मटका गळा केलेला आहे. आणि हा जो मी तुम्हाला दाखवला होता तो आरी वर्क केलेला ब्लाऊज होता, तो अशा प्रकारे स्टिच केलेला आहे. आणि इथं बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज पूर्ण वर्क स्टिच करून झालेला आहे. इथे बघा हे तिन्ही ब्लाऊज आता आपले स्टिच करून झालेले आहेत आणि याची साडी पण मी फॉल बिडिंग करून झालेली आहे. आणि आता हा तिन्ही ब्लाऊज आणि साडी मला कस्टमरला द्यायची आहे. तर या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 250 रुपये. आणि हे जे दोन ब्लाऊज आहेत, हा बोटनेकचा आहे याची घेतलेली आहे 300 रुपये. आणि हा जो आहे पर्पल कलरचा तर याची मी घेतलेली आहे 300 रुपये, कारण पाठीमागे पण पॅचवर्क आहे, आता आपले पफ स्लीव्ज आहेत आणि पुढे पण मटका गळा केलेला आहे आणि गळ्याला पण बॉर्डर लावलेली आहे. त्यामुळे ह्या दोन ब्लाऊजची 300 300 आणि याची मी 250 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर या ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल.